शहादा शहरात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांची नाकाबंदी, रात्री वाहनांची कसून तपासणी सुरू. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरात पोलीस प्रशासनाने सुरक्षा यंत्रणा अधिक कडक केली आहे. शहरातील रात्री महत्त्वाच्या ठिकाणी तसेच प्रवेशद्वारांवर नाकाबंदी पथके तैनात करण्यात आली असून ये जा करणाऱ्या सर्व वाहनांची कसून तपासणी केली जात आहे. शहादा पोलीस ठाण्याचे अधिकारी, वाहतूक शाखा तसेच स्थानिक पोलीस दलाच्या संयुक्त टीमकडून ही तपासणी मोहीम सुरू आहे. वाहनांमधील रोख रक्कम, मद्य, शस्त्रास्त्रे किंवा संशयास्पद साहित्य यावर विशेष लक्ष ठेवण्यात आले आहे. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी सहकार्य करावे आणि तपासणीदरम्यान संयम बाळगावा. कोणतीही संशयास्पद हालचाल आढळल्यास तात्काळ पोलिसांना कळवावं, असेही आवाहन करण्यात आले आहे. शहरातील मुख्य रस्ते, बसस्थानक परिसर, निवडणूक कार्यालय आणि संवेदनशील मतदान केंद्राच्या आसपास पोलीस गस्त वाढवण्यात आली आहे. दरम्यान पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे की निवडणुकीदरम्यान कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल. मुख्य ठिकाणे शहादा बसस्थानक, मुख्य बाजारपेठ आणि नगरपरिषदेच्या परिसरात नाकाबंदी पथके सक्रिय आहेत. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.